मंडळी नमस्कार. मोहोळ तालुक्यातील शेज बाबुळगावमधील शशिकांत फुदे नावाचे एक शेतकरी आज माझ्यासोबत आहे. मंडळी यांच्याकडे जवळजवळ अठ्ठावीस प्रकारच्या व्हरायटीचे आंबे, आंब्याची झाडं यांनी लावली आणि ती आंब्याची झाडं त्यांना आता फळ द्यायला लागली. त्या झाडांचं हार्वेस्टिंग सुरू आले, त्यामुळे फुदे काकांना चांगलं उत्पन्न आंबा शेतीमधून मिळतंय. आता माझ्या हातामध्ये जो आंबा आहे हा सिंधू नावाचा मंडळी आंबा आहे. सहसा करून त्या ठिकाणी केशरची लागवड या भागामध्ये मोठ्या प्रमाणात होते, पण फुदे काकांकडे अठ्ठावीस आंबे जे आहेत, अठ्ठावीस आंब्यामधला हा सिंधू नावाचा आंबा, हा आंबा याचं हार्वेस्टिंगसुद्धा सुरू आहे. केशरच्या तोडीस तोड असणारा हा आंबा, इथं जर तुम्ही बघितलं माझ्या मागे तर घसाने घड लागतात, घसाने एक दोन नव्हे तरी असा घस त्या ठिकाणी या झाडांना लागतो आणि त्यामुळे हा आंबा त्या ठिकाणी फायदेशीर ठरतोय. सिंधू नावाच्या आंब्याचं वैशिष्ट्य दुसरं असं मंडळी की सध्या हाय टेम्परेचर आहे आणि हाय टेम्परेचरमध्ये सुद्धा ह्या काही झाडांना त्या ठिकाणी फ्लावरिंग लागले. कोकण विद्यापीठातील काही तज्ज्ञ मंडळींना, काही आंबा उत्पादक शेतकऱ्यांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की वातावरण आणि तुम्ही झाडं कशी सांभाळली त्यावर अवलंबून या ठिकाणी होऊ शकतं. सिंधू नावाचा आंबा फुदे काकांना त्यावेळेस दोन वेळा उत्पन्न देतोय. आता ही उत्पन्न काका घेत आहे, परत महालक्ष्मीच्या काळात सुद्धा उत्पन्न मिळण्याची शक्यता फुदे काकांना आहे. आणि मंडळी ह्या आंब्याचं अजून एक वैशिष्ट्य सांगायचं की ह्या आंब्यामध्ये कोय जी आहे, ही कोय अतिशय पातळ आहे. हे जे आंब्याच्या झाडाचं पान आपण बघतोय, या पानाच्या आकाराची ही कोय, बा या ठिकाणी मी कोय दाखवतो, अतिशय पातळ असणारी ही कोय, रसरशीत असणारा हा आंबा गोडीला त्या ठिकाणी चांगला आहे. केशर आंबा शेती करत असताना सिंधू आंबा किंवा हा आंबा कसं काय परवडतो किंवा ह्या आंब्याची रोपं कशी मिळतात, आंबा लागवडीनंतर कसा शेतकऱ्यांना फायदा होतो, ही सगळी माहिती महाराष्ट्र शासनाचे अनेक पुरस्कार प्राप्त काकांना त्या ठिकाणी कृषी भूषण पुरस्कार मिळाला आहे, उद्यान पंडित त्या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या प्रकारची शेती किंवा वेगळी शेती करून सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळमधल्या शेतबाबुळगाव गावामध्ये नावारूपाला आलेले हे फुदे काका. सिंधू आंब्याचं काय वैशिष्ट्य आहे ही सगळी माहिती आंबा उपद उत्पादक असणारे, कृषीभूषण असणारे शशिकांत फुदे यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
किती सगळे बाग आहे काका?
मी माझ्याकडं आज माझं नाव मी कृषीभूषण शशिकांत शंकर फुदे, शेजबाबुळगाव, एक खिलार संवर्धन, एक खिलार अभ्यासक आणि ब्रिडिंगचे बोलपालक अशी माझी एक ओळख जरी ओळख आहे.
ओळख आहे. हां हां हां
आणि मी माझ्या शेतावरती अनेक प्रयोग केले.
हां
मी आज जी आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये नावे नावारूपाला जी आंब्याच्या अनेक व्हरायटी आज माझ्या शेतावरती मी लागवड केलेल्या आहेत. दोन हजार बारा तेरा पासून मी आंब्याच्या दोन हजार तीनला काही वा काही व्हरायटी आणल्या, दोन हजार बाराला आणल्या, दोन हजार चौदा अठरा सतरापर्यंत मी दोन बाकीचे जी नाविन्यपूर्ण जी काय कुठं बाबा अभ्यास करून त्याची खासियत काय आहे, त्याचं उत्पादन क्षमता कशी आहे, आपल्या भागात तुझ्या त्याला किती टक्के फळ मिळेल, असा सारासार विचार करून मी जी निवडलेल्या अठ्ठावीस व्हरायटी आहेत आंब्याच्या, त्यामध्ये माझ्याकडं सिंधू आहे, रत्ना आहे, गोवा मानकुरा आहे, हापूस आहे, केशर आहे, पुन्हा दूध पेढा आहे, परत परदेशी पाच जाती आहेत, टॉमॅटकिन आहे, केंट आहे, माया आहे, शबर आहे आणि माझ्याकडं आणखीन अशा बऱ्याच व्हरायटी.
हां. हं, हं.
आमच्या जुन्या आमच्या वडिलोपार्जित जी काही जाती होत्या, कॉपी नावाचा एक आंबा होता आमच्याकडं पूर्वी, आमच्या वाड्यात आमच्या गावात त्याची एक नाविन्यपूर्ण ख्याती होती.
बर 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 हां. हां.
ती झाड संपाच्या वेळेस मी त्याच्या काही फांद्याच्या कलमा बांधून माझ्या शेतावरती आज सहा दहा झाडं मी तयार केली त्याची कॉपीची.
हं. बर, कॉपीची. हं.
ते पण चांगलं आहे. पूर्वी आमच्या गावात नाव नावाजलेला आंबा तो, आजूबाजूच्या खेड्यातसुद्धा त्याची ख्याती होती.
बर. हं.
तर त्याचं पण मी झाड जतन केलं, आमच्या पूर्वजांनी जतन केलेलं आहे. त्यांची परंपरा आम्ही जपणुकीचं काम करतोय.
बर बर.
सुरुवातीपासून जी सेंद्रिय शेती आमच्या वडिलोपार्जित काय होतं आम्ही बघत होतो, त्याला सगळ्याचा मी वापर करून आज त्याच्यातून नवीन काय करता येतं ह्याचा वापर करून मी आज सेंद्रिय शेती, खिलार संवर्धन आणि दुधाच्या वंशावळीत ब्रिडिंगची बुल हे सगळं मी जतन करून आज जी नाविन्यपूर्ण आमच्या शेतामध्ये केलेले प्रयोग, त्यात मी आंबा तीन एकर, चक्कू दीड एकर, परत माझ्याकडे मोसंबी होती तीन एकर, काजू दीड एकर आणि जुन्या जी बागा होत्या ती पूर्वी आता ती काय आमच्या गेल्या काही बागा त्यातल्या.
हं, हं. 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 बर. हं. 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 बर. हां.
तर माझ्यापाशी आज अवेलेबल तयार असणारी सुपारी, चिक्कू, आंबा, काजू आणि जे आंब्याचे विविध वाण ही जतन केले.
हं, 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 हं. हं. हं.
त्यामध्ये एक सिंधू नावाची जी व्हरायटी आहे ती हा सिंधूची पन्नास कलम आहेत माझ्याकडं, पन्नास कलम आहेत त्याची.
हं. किती झाडं याची? पन्नास कलमं. बर. हां हां.
आणि ह्याची लागण मी दोन हजार सालाला केलेली आहे.
बर.
आज त्याला माझ्याकडे भरपूर उत्पादन आणि वर्षाला फळं देणारा रेग्युलर बेररमधला हा आंबा आहे.
बर.
आणि हापूसच्या तोडीस तोड आणि केशरमध्ये जे काय डिफिशियन्सी आहे ती राहती फळं धरण्याची थिनिंग म्हणा, भर आपल्या भागात केशरला चांगला मान आणि उत्पादन पण चांगलं आहे, पण त्याच्यापेक्षा पण घोसानं फळं आणि वर्षातून दोन वेळा येणार ना, काही वेळेस जर त्याची फळगळ झाली बाबा आपत्तीमुळं, नैसर्गिक आपत्तीमुळं, तर तो आंबा आपल्याला नंतर का होईना पण फ्लॉवरिंग देऊन त्याची फळं आपल्याला महालक्ष्मीच्या पिरियडमध्ये विक्रीसाठी सापडतात.
हं. हं, हं, हं. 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 हं, हं. तुम्ही घेतली का?
हो, मी घेतो. तीन वर्ष झालं, मी तीन चार महालक्ष्मीच्या टायमाला मी विक्री करतो त्याची.
महालक्ष्मी टायमात म्हणजे वर्षातनं दोनदा फळ.
वर्षातनं दोनदा येतो. मग आपल्या हवामानात तरी दोन वेळा आला आहे. मी विद्यापीठाशी कॉन्टॅक्ट केला तर ते म्हणले ज्या आमच्या भागात असं कधी कधी होतं आहे, पण मी माझ्याकडे लागण केल्यापासून वर्षाला दोन वेळा येतात माझ्याकडं.
हां हां. हं. बर बर बर.
पण ज्या फांदीला जास्त फळं आहे ती त्या फांदीला येत नाही बोर, आणि जी फांदी थोडी कमी राहिली आहे किंवा तिचे फ्लॉवरिंग होऊन तिच्या फळाची जर गळ झाली आहे तर नंतर त्याला मोहर येऊन नंतर उत्पादन भेटतं आहे, त्याचं भेटतं आहे.
हां. हां. हं. उत्पादन भेटते. बर.
अशा पद्धतीची ही एक सिंधू व्हरायटी आहे आणि खायला पण एकदम टेस्ट.
हं. हं.
आणि ह्याच्या ह्याच्यात जे नाविन्यपूर्ण बाब म्हणलं तर ह्याचा रस स्वादिष्ट, टिकवण क्षमता केशर हापूस एवढी टिकवण क्षमता सिंधूची पण आहे.
बर बर.
पंधरा दिवस आंबा तयार झाल्यावर राहतोय.
हां.
आणि विशेष म्हणजे सिंगल फळ्यात फांदीला लागत नाही, घोसानं घोसानीच फळं लागतात त्याला.
घसाने फळं ही घसाने. हां हां.
आणि ह्याच्या कुईचा जर विचार केला तर एक नाममात्र आपले आंब्याच्या पानाची जाडी जेवढी आहे तेवढीच पातळ कोय.
हं. हं. ही आता आपण कोय ते एकदम पातळ.
हो हो, आणि ब्लेड ब्लेडच्या पाना एवढीच हिचा आकार आहे. ब्लेडचं पान आपले तेवढे जेवढंच आकार आहे ह्याचा कोयीचा, आणि पान ह्या जा पानाची केवढी जाडी आहे तेवढीच ह्या कोयीची पण जाडी राहते.
हां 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 हां
अशा पद्धतीनं गराचं प्रमाण जास्त आणि स्वादिष्ट गर, अजून एकदा खाल्ल्यानंतर वारंवार खावं असा वाटणारा हा सिंदू आंबा आहे.
हं. बर.
आणि आपल्या भागात त्याला चांगला उत्पादनाचं उत्पादनाचा सोर्स आहे.
हं.
मी आज सात आठ वर्ष झाली याची फळं घेतोय, त्याचं मार्केटिंग आहे व्यवस्थित.
हं. हं.
फक्त सिंधूच्या दोन तीन दोन टप्प्यात फळं येतात मिळतात.
हं, हं.
पूर्वीच्या टप्प्यातले फळाची विक्री होत असताना दुसरा माल काढल्यानंतर दुसरा माल फास्ट वाढतो आणि एक पंधरा दिवसात राहिलेला माल पक्व तयार हो तयार होतो.
हं, हं. हं, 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 हं.
अशा पद्धतीचा हा सिंधू.
हं.
तर त्याची आपल्या भागामध्ये चांगले उत्पादन देणाऱ्या केशर केशरबरोबर तुलना करायला काही अडचण नाही.
बरोबर.
आणि रेग्युलर बेररमधला वाण असून दिसाला हापूससारखा आणि ह्याची छटा जी आहे वरची ही इंद्रधनुषचा जो कलर आहे तशी वर कलर येतो ह्याला.
दिसायला पण हापूस सारखा जरा दिसतोय. हां हां. हं, ही वरची. हं.
आणि आंबा पक्व झाल्यानंतर एकदम कमी कलर कमी होतो आणि पिवळसर थोडा कलर येऊन बाकीचा आंबा पक्व होतो.
हं. हं.
अर्धा अर्ध्यातनं जरी आपण आंबा कापला तरी कुईच लागत नाही.
बर बर.
एक साईड कापली तर, दुसरी साईड पूर्ण कापली तरी कुई लागत नाही.
बरोबर. हां. म्हणजे शंभर टक्के नव्याण्णव टक्के गर,
नव्याण्णव टक्के नाही ना, अठ्ठ्याण्णव टक्के ग अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के गर, एक टक्काच कुई फक्त यात.
अठ्ठ्याण्णव टक्के गर. हां, एक टक्काच कोय.
अशा पद्धतीचा हा सिंधू आहे आणि रसासाठी नावाला आहे.
हां, म्हणजे कोय आहे ती फक्त नावाला आहे. हां
पेपर पद्धत, पेपर बोट, पेपर जेवढा आहे आपल्या कागद तेवढं पातळ आहे आणि ह्याचा रस पण खायला चांगला.
हां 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 हां.
आणि दुसरी गोष्ट ह्याच्यात जी गराचं प्रमाण आहे त्या गरात साका नाही किंवा दोरे आपलं ह्याच्यात जसे तसलं तसला विषय नाही.
हं. गुठळे वगैरे असतात. बर बर
आणि कलर एकदम अतिशय देखणा कलर ह्याचा इंद्रधनुचा आतला कलर आहे गराचा, स्वादिष्ट, दिवसभर तुम्हाला खावावा असा वाटणारा, वारंवार सारखं खावावं असा वाटणारा आंबा आहे गुढीला.
बर. हां. हं, हं, हं.
मग ह्याच्यातून शरीराला जी विटॅमिन्स मिळणार आहेत त्याचं प्रमाण बी चा जास्त प्रमाणात आहे.
हं. हं.
आणि पोषक श पोषक शरीरवाढीला पोषक, मानवाच्या शरीराला जर एखाद्या माणसाला शुगर जरी असली तरी आंबा खाल्ला तर त्याची शुगर वाढत नाही.
हं. हं.
आणि आपण जी करतोय हे सगळं सेंद्रिय पद्धतीने करतोय.
हं. सेंद्रिय सेंद्रिय.
माझ्याकडे जे खिलार गोपालन आहे त्याचं शेण गोमूत्रावर माझ्याकडे चौदा गाई आहेत मोठ्या खिलार आणि चार बुल आहेत आणि आज त्यांच्या कालवडी दोन तीन आहेत आणि चार खोंड आहेत.
हं. किती गाई आहे सगळ्या आता? बर. हं. हं.
अशा पद्धतीचं माझ्याकडे एकूण टोटल अठ्ठावीस जनावर आहेत.
हं.
मी त्यांच्या संगोप त्यांच्या संगोपनाच्या माध्यमातून शेतीला आधार देतो आहे आणि रासायनिकचं प्रमाण मी झिरो टक्क्यावर आणले आज.
हां हां. बरं, सगळं सेंद्रिय.
आता सगळं सेंद्रियवर घेतलं आहे. आणि महाराष्ट्र शासनानं जो मला कृषीभूषण पुरस्कार दिला त्यामध्ये माझ्या कामाचा पोचपावती म्हणून तो पुरस्कार मला मिळालेला आहे आणि तो राज्यपालाच्या हस्ते मुंबईत वितरण झालं आहे.
हं. हं. बरं, तुम्ही आता ही रोपं याची सिंधूची आणली, हां, किती कशी कोकणात आणली का?
हां, मी रा दा बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली त्या विद्यापीठातून ही एक सिंधूची कलम आणली.
हां हां.
त्याच्यातून मी तिथून रत्नाची पण आणली, परत गोवा मानकूर, दूधपेढा, दशेरी, आम्रपाली, नीलम, विविध प्रकारची मी लागवड मी सिंधूची ज्या तिथून कलम आणल्यानंतर ही जी कुईचं जर्मिनेशन होत नाही त्यामुळे ह्याची कलमाची काळी तिथूनच कलमं मी आणली होती वेंगुर्ल्यातून, आंबा संशोधन केंद्र वेंगुर्ला, तिथून मी ही कलमं आणली आणि लागवड केली होती.
हं. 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 नाही, विविध प्रकारची रोपं आणली. मग याची लागवड कशी केली सिंधूची? हं. बर बर. हां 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 हां.
ही जूनमध्ये लागवड केली मी.
किती बाय कितीवर?
ही वीस बाय वीसवर लागण केलेली आहे.
बर बर.
दोन वळीतलं पण अंतर वीस आहे आणि दोन रोपातलं पण अंतर वीस फूट ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने ही लागवड केली आहे. ह्याचा विस्तार बी भरपूर होतोय आणि जसं जसं झाडाचं वय वाढल तशी आंब्याची गोडी आणि साईज आणि उत्पादन ही वाढायला.
उत्पादन कधी उत्पादन कधी सुरू झालं? तुम्ही कलम लावली?
उत्पादन मी कलम लावलं दुसऱ्या वर्षीपासून उत्पादनाला सुरुवात होते, पण मी दोन वर्षे घेतला नाही, मोहर काढून टाकला, झाडाची वाढ व्यवस्थित केली आणि तिसऱ्या चौथ्या वर्षीपासून मी उत्पादन घ्यायला सुरुवात केली.
बर बर. तुम्ही आता वीस बाय वीस अंतर सोडताय, लोक आता जवळजवळ लावायला लागले, सात बाय बारा, सात बाय पंधरा असं अंतर ठेवायला लागले.
हां, त्याच्यात एकच फायदा, जी घन पद्धत लागवड आहे ना त्याचा ज्याचं आता एक सांगू नये त्या गोष्टी तशा बोलू नये, पण त्या झाडाचा लाईफ पण कमी आहे.
हां. बर, जवळ अंतर लावले तेवढं.
तुम्ही जेवढी घ घन पद्धत जेवढी लागवड करचाल तेवढं त्या झाडाचे लाय आयुष्य तर कमी राहतं आणि त्याचा विस्तार मर्यादित आहे. विस्तार मर्यादित असल्या कारणानं एक फायदा आहे त्या गोष्टीचा, पण फक्त झाडावरचा माल काढायला सोपा जवळ अंतर असल्या कारणानं.
सोपं, जवळ अंतर असल्यामुळे. हां.
पण ज्या झाडाला आज पंचवीस तीस तीस कॅरेट जी माल निघतोय, तुम्ही अंतर मी वाढवून ठेवलेलं वीस बाय वीस अंतर आहे, तर त्या झाडाला वीस वीस कॅरेट माल निघतो माझ्या एका.
हं, हं. हं. हं.
तुम्ही घन पद्धतीत लागवड केलेल्या झाडाला एक कॅरेटच्या वर माल निघत नाही.
बरोबर.
आणि तुम्ही थिनिंग करता, मग तुम्हाला काढायला फक्त सोपं. आणि घन पद्धतीत उत्पादन खर्च हा जादा आहे, कारण का की घन पद्धत असल्यामुळं रोगराई वाढती, परत लॅटरल लॅटरल तुम्ही एका लॅटरलवर भागत नाही, डबल लॅटरल टाकावी लागते.
हं. हं. डबल लेटर टाकावं लागते. हां.
कारण आणि त्या कलमाची जी वि मुळाची जी मर्यादा आहे ती मर्यादितच वाढ आहे त्याची, कारण त्याला अन्न पुरवठा कमी पडतोय.
हां. हं, हं. हां.
कमी पडत असल्याकारणानं झाडाची छाटणी घेऊन त्याचा विस्तार मर्यादित ठेवला जातोय, कारण नसेल तर फळं पोसत नाहीत, ती एक भाग आहे त्यातला.
हं, हं. बरोबर. हां.
त्याच्यापेक्षा माझं तर मत असं की तुम्ही वीस बाय वीसवर लागण करा, तीस बाय तीस पण तुम्हाला जादा वाटत असेल तर वीस बाय वीसवर लागण करा.
हं. हं.
आणि वीस बाय वीसवर लागण केल्यामुळं आणि सिंधूची एक असं आहे की बाबा जास्त उंचीनं जाता आडवा जास्त पसरतोय.
हं. बर बर.
आता बाकीचे हापूस आहेत, केशर आहेत, त्यांची उंची जास्त वाढली, त्याची लागण ही एकदाच केलेली आहे.
हं.
आज माझ्या क कम्पॅरिझनला ते पण झाडं समोरच आहे, तर त्या झाडाची उंची जास्त वाढून त्याचा पण विस्तार मर्यादित मोठा झाला आहे.
हं.
पण ह्या ह्याची उंची कमी राहून आडवा विस्तार जास्त आहे, ह्या झाड डेरा जास्त होतो.
हं. डेरा जास्त होतो. हां.
ह्याची वीस पंधरा सोळा फुटाच्या वर ह्याची उंची जात गेलेली नाही, पण आडवा विस्तार ह्याचा वीस वीस तीस तीस फुटापर्यंत जाऊ शकतो.
बर. आडवा, त्यामुळं अंतर वीस बाय वीस.
आडवा अंतर वीस कम कवर होते आणि फळाची संख्या जास्त मिळते आणि उत्पादन चांगलं मिळतं.
हं.
आणि मार्केटिंगच्या संदर्भातला जो विषय आहे, आज मी सिंधू माझ्याकडचा साडेतीनशे रुपये डझननी कच्चा विक्री केला आहे मी, कच्चा साडेतीनशे रुपये डझननी.
हं. हं. कच्चा. बर, साडेतीनशे. हां.
आणि किलोवर म्हणलं तर मी दीडशे रुपये किलोनी केशर सिंधू दिलेला आहे.
सिंधू. हां.
शिं केशर हा माझ्याकडचा रेग्युलर असेल तर मी एकशे दहा रुपये किलोनी मा व्यापाऱ्याला दिला आणि जी काय गिरायक आहे त्यांना शंभर रुपयाने दिला माझ्या ठराविक माणसाशी.
हं. हं, हं.
पण जी व्यापाऱ्या दृष्टिकोनातून विचार केला तर एकशे दहा रुपयाच्या खाली मी माल विक्री केला नाही.
हं.
आणि आता वातावरण चेंज झाल्यानंतर जो हा पो केशरमधली जी एक हे आहे त्याच्यातलं एक द्वेष मला म्हणजे त्याच्यातला गुणच वाटतो की हा केशर आपल्या भागात चौदा मेला चौदा मेच्या नंतर चांगला पाडायला येतो.
हं. हां. बर बर.
पण तसा सिंधू हा वर्षा म्हणजे हापूसपेक्षा पण आणि केशरपेक्षा पण लवकर येणारी व्हरायटी आहे.
हां हां हां.
मग आपल्या भागात अशा नाविन्य नाविन्यपूर्ण फळाची लागवड करून आर्थिक उत्पन्न घेण्यासाठी हा आंबा फायदेशीर आहे.
हं. याची साईज किती होती हो आता हा आंबा चांगला आहे?
ह्याची साईज, आंब्याची साईज तीनशे ग्रॅमपर्यंत जाते.
बर बर.
तीनशे काय वेळेस तर ज्या झाडाला फळाची संख्या जास्त आहे तो तीनशे अडीचशे तीनशेपर्यंत जातो आणि ज्या झाडाला अजून त्याच्यापेक्षा कमी जर असेल तर चारशे ग्रॅमपर्यंत हा फळ जाऊ शकते.
हां. हं.
माझ्याकडे आहेत चारशे ग्रॅमची पण फळं आहेत, मी आता घरी काढून ठेवलेली.
बर बर.
हो, आता ही तीनशे ग्रॅमचं नग आहे.
हां.
मग एवढी साईज मिळाल्यानंतर अजून काय पाहिजे आपल्याला?
हं.
मग बाकीच्या फळासारखी ह्या ज्या फवारणीचं मा फवारणीला रोगराईला कमी बळी पडते आणि औषध उपचार औषध औषधाचा खर्च आपल्याला कमी भेट कमी करावा लागतो.
बरोबर. कमी. हां.
ही एक बाब ह्यातली महत्त्वाची.
हं.
आणि फळाला आपल्याला काय झाडांना फ्लॉवरिंग जरी निघाल तर फळगळ शं त्याचे साठ टक्के फळगळ होती, चाळीस टक्के फळधारणा होती.
बरोबर.
तसं ह्याची फळगळ होत नाही. जर एखाद्या काय कारणामुळं जर झालीच तर ती त्याची भर भरपाई आपल्याला दुसऱ्या वेळेस का होणार पण देतो.
हं. देतो.
त्याच पिरियडमध्ये फ्लॉवरिंग सुरू होऊन आपल्याला महालक्ष्मीच्या पिरियडमध्ये आंबा विक्रीला मार्केटमध्ये येतो.
हं. हं. आता ही आपण बघितलं याचं आंबा लागण्याचं प्रमाण, घसाने आंबे लागतात.
हां, वीस वीस पंचवीस तीस तीस आंब्यापर्यंत घसाचं फळ आहे याला. हां, थिनिंग मी तर अजून केलं नाही, कारण काय कराय करू करू वाटलंच नाही मला, कारण त्या आंब्याला साईज पण आली चांगली, त्यामुळं जरी घसानं जरी राहिली तर ती फळं पोचण्यासाठी जर आपण त्याला जूनच्या पहिल्या आठवड्यात आपण जर रिंग पद्धतीनं चांगलं कुजलेलं शेणखत चार घमेले आणि त्याच्यावर नीम नीम पेंड एक किलो दोन किलो प्रति झाड एवढं वर्षातून एकदाच द्यायचं आहे.
बरं, मग थिनिंग वगैरे काय प्रकार असतो का? हं. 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 हं.
त्याच्यानंतर मी कुठली रासायनिकची फवारणी घेत नाही.
बरं.
जरी फ्लावरिंग सुरू झालं त्या पिरियडमध्ये मी अग्निअस्त्र आणि ब्रह्मास्त्र एखादं घेतो, त्याच्यानंतर मी फवारणी घेत नाही.
हं, हं, हं. मी तर बागेचं आता आंबा हार्वेस्टिंग झालं, मग बागेचं व्यवस्थापन तुम्ही कधी सुरू करता?
आता जूनच्या पहिल्या आठवड्यापासून आंबा संपतोय.
हां.
आंबा संपला का जो त्या बागेची मशागत करून घेऊन आपण जूनचा एक पाऊस पडला की आपण रिंग पद्धतीने त्याला शेणखत चांगलं कुजलेलं खिलार गाईचं शेणखत असते माझ्याकडे, मी एका झाडाला चार घमेली देतो.
हं. हं. बरं बरं. चार गमेल.
चार घमेले मोठ्या, म्हणजे पंचवीस पंचवीस किलोची घमेले चार आहेत, म्हणजे एक दोनशे किलो खत मी एका झाडाला देतोय.
हां हां. हं. हं.
चार ठिके जरी म्हटलं पन्नास पन्नास किलो तर चार ठिके एक त्या एका झाडाला राऊंड पूर्ण करून ती खत बुजवून घेतो त्या वर्षातून एकदा.
हं, हं, हं.
आणि ती पाला पाचोळा जे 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 जमिनीत उगवलेला आहे गवत काडी कचरा सगळा गोळा करून त्या खत टाकलेला आहे त्याच्यावर मी त्याचं मल्चिंग करून घेतो, म्हणजे पावसाच्या पाण्यानं तो खत वाहून जात.
हं, हं. बरं, ते फायदा होतो. बरं बरं. हां.
ही एक खासियत आहे, एवढं काम करतो.
हं. आणि ज्यावेळेस फा फ्लावरिंग वगैरे सुरू होतं त्यावेळेस मग कशी काळजी घेता?
फ्लावरिंग सुरू देठाला कुठं दिसायला आलं ना त्यावेळेस जी काय मावा तुडतुड्याचं प्रमाण असतं त्यासाठी एक अग्निअस्त्र आपलं, त्यामध्ये पाव किलो तंबाखू आणि पाव किलो काळं तिखट आणि प हे ग निंबोळी पेंड एक अर्धा किलो.
हं. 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 बर. काळं तिखट आपलं खायचं.
हो, खायचं काळं तिखट.
बर बर.
तो त्याचं साईड इफेक्ट तर होत नाही, पण त्याच्यावर जी काय तुडतुड, मावा, पुन्हा आळीचं प्रमाण, फ्लॉवरिंगच्या वेळेस ज्यावेळेस फळ पोखरणारी आळी, मोहर पोखरणारी, मोहराचा दांडा पोखरणारी जी आळी असते त्यावेळेस त्याला आम्ही ब्रह्मास्त्र म्हणतो.
हां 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 हां. हं, हं, हं. बर बर.
एक आग्नेयास्त्र, एक ब्रह्मास्त्र.
हां हां
आग्नेयास्त्रामध्ये हे वापरतो आणि ब्रह्मास्त्रामध्ये हिरवी मिरची, तंबाखू आणि कडुनिंबाचा अर्क.
हां. बर. हां. बर बर बर.
एकात ला लाल तिखट टाकायचं, एकात काळं तिखट टाकायचं, एकात हिरव हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा.
बर.
ती रात रात्रभर पाण्यात भिजू घालायचं आणि त्याचं पाणी आपलं गाळून घेऊन सकाळी त्याची फवारणी.
ठेचा पण. बर बर बर.
कधी तुमच्या झाडावर मकाच्या असू द्या, आंब्याच्या असू द्या, काजूच्या असू द्या, लिंबूच्या असू द्या, आळ्या अशा किती बी दिसू द्या, तुम्ही असं फवारा दिलं खाली सगळ्या तडफडून गोळा होऊन पडल्या पाहिजे.
हं. बर.
जागी मकावर सुद्धा अग्निअस्त्राचा वापर आम्ही केला आहे, ती चालतो.
मकावर पण होतो पण. बर बर.
हां, अशा पद्धतीची औषधं आम्ही मारतो त्याला, फक्त किती एकदाच.
हं.
परत त्याचं समोर असं अंडी, कोश सगळ्या अवस्था पाक संपुष्टात, कुठला रोग येत नाही.
कुठलाच रोग येत नाही. बर.
आणि ह्या पिकाला कसं सगळ्यापेक्षा आंब्याला तर म्हणजे ह्या एकदाच फवारणी घ्यायची गरज आहे.
हं. हां हां
आता काही जणाच्या बागेवर मेली बाग आहे, पुन्हा काय पुन्हा फळमाशी आहे, आमच्या झाडावर कुठं फळमाशीच होल दिसतं.
हां. हं. काहीच नाही.
मग अशा पद्धतीची आपल्याकडे जेवढी निसर्गाने दिलेली औषधं आहे ती त्याचा वापर पुरेपूर केला.
हं, हं. घरी खायचा मसाला तुम्ही आंब्या झाडावर वापरता?
खायचा मसाला म्हणजे त्यात फक्त मिरची, मिरचीची पावडर तेवढी, लाल पावडर, काळी पावडर आणि मसाला आलाच त्यात.
हां, मिरचीच. हां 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 हां. मग काळं तिखट म्हटल्यावर हां हां हां.
त्याला काळ्या पावडरमध्ये आपण तिखट केलेलं त्यात मसाला आलाच, पण त्याची पावर एवढी आहे ना, तिला ब्रह्मास्त्र म्हणजे शेवटचंच ती त्याच्यावर
बर, तुम्ही त्याला नावच देऊन टाकलं ब्रह्मास्त्र.
नावच दिलं आम्ही त्याला ब्रह्मास्त्र म्हणून.
हां
आणि अग्न्यास्त्रमध्ये का लाल तिखट येतं आणि आपल्या साध्या पद्धतीत ती हिरवी ठेचा येतो.
हां हां. मग जेव्हा सुद्धा माल सेटिंग होतो त्यावेळेस परत काय मारायचं का मग?
काय गरज नाही, फक्त तुम्हाला त्या टायमाला आता माल घोसाना ह्याला जर थोडं डाग पडत असतील, आम्ही एक पान तोडतो अशा पद्धतीनं आणि आपल्याला हिथं असं चिटकत असं सोडून द्यायचं.
हां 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 हां. बरं बरं
आम्ही पेपरसुद्धा मारत नाही, आमचा पेपर हा झाला, हे असं पान काढायचं.
बरं बरं. हां हां
आता ही तीन फळं आहेत, ह्या साईडला एक टाकायचं, ही तिन्ही फळाला अजिबात स्पॉट येणार नाही, त्याच्या पेपर झाला याला.
हां. झालं, पेपर तयार झाला एक प्रकारे.
या प्रकारचं आम्ही काम करतो.
हं, म्हणजे कमी खर्च, कमीत कमी.
जे कमीत कमी खर्च जेवढा करून आपला आर्थिक उत्पन्नाचा जेवढा खर्चाच्या तीस टक्के दहा टक्केसुद्धा म्हणजे उत्पन्नाच्या दहा टक्के आम्ही खर्च कसा कमी करता येतो एवढं बघतो.
हां. हं. किती सगळी झाडं म्हणला तुम्ही?
माझ्याकडे पाचशे झाडं आहेत सगळी टोटल आंब्याची आंब्याची अठ्ठावीस व्हरायटीची.
सगळी टोटल अठ्ठावीस व्हरायटीची. किती उत्पन्न होतं काका सगळं?
उत्पन्न माझं तसं विचार केला तर दहा साडेदहा लाखापर्यंत सगळं आंब्याचं उत्पादन होतं. आणि माझ्याकडे कसं त टप्प्याटप्प्यात येणाऱ्या व्हरायटी आहेत.
बर बर बर. हां.
पहिला हापूस येतो, हापूस संपला तर सिंधू येतो, सिंधू संपल्यानंतर केशर येतो, परत रत्ना, गोवामानखोर, ही ती बाकीची काय आपण ह्याच्यासाठी वापरलीत आपले परागीभवनासाठी ही बाकीची व्हरायटी थोड्या, पण जास्त प्रमाणात सिंधू, रत्ना, हापूस, केशर आणि आम्रपाली.
हं, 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 हं. केशर. हां. याच्यामध्ये या चार पाच ज्या व्हरायटी महत्त्वाच्या आहे, मग सिंधूला कसा रिस्पॉन्स मिळतो?
सिंधूला सगळ्यापेक्षा चांगला रिस्पॉन्स आहे आणि ह्याचं विशेष म्हणजे उत्पादन क्षमता ह्याची जादा आहे, त्यामुळं हा बराच वाटतो आहे.
बर बर हां.
केशर आणि सिंधू या दोन व्हरायटी आपल्या सोलापूरच्या हवामानासाठी एकदम चांगल्या सूट झालेल्या आहेत त्या.
हं. हं, हं, हं.
म्हणजे उत्पादनाचा खर्च कमी आणि उत्पादनाच्या दृष्टीने चांगला.
हं. आता हं.
आणि विशेष म्हणजे ह्याचं कसं आहे, फळगळ होत नाही वाऱ्या कावदानात. हा घोसानं लागलेला असल्या कारणानं त्याला आदळापट होत नाही आणि जास्त घोस असल्यामुळे फाटा फांदी जास्त हलत नाही, त्यामुळे हे जे वाऱ्यानं गळ होत नाही.
बर बर. हं. हं. हां, म्हणजे ही जास्त वाऱ्यानं ही हालत पण नाही.
हा हा जरी हललं तरी पण देठाला चांगला आहे, म्हणजे पडत नाही वाऱ्यानं.
हां, बरोबर.
हा घोसानं फळं असल्यामुळं ती एकमेकाचा आधार घेतात, मिळतो त्याला, त्यामुळं सपोर्टिंग असल्यामुळं गळ होत नाही.
आधार घेतात. हं.
ही सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे.
मग त्या सिंधूची तुम्ही तुम्हाला सक्सेस झाला सिंधू, तुम्ही आता मग रोपं पण तयार करतात का?
हो, आम्ही आता नर्सरीचं प्लॅन चाललेला आहे आमचं. सिंधूच्या व्हरायटीचं आपल्या भागात आता शेतकऱ्यांना उत्सुकता आहे, त्यासाठी आम्ही रोपं तयार करायचं नर्सरीसाठी आमचं नियोजन चाललेलं आहे.
बर बर. हां. तुमचं जे उत्पन्न होतं दहा साडे दहा लाख, त्यातला खर्च किती म्हणला तुम्ही?
हां, खर्च माझा एक साठ सत्तर हजार रुपये खर्च आहे माझा, आणि गावखत तर आपला घरचंच आहे.
फक्त? हां हां
फक्त कसं काढणी आणि जे काय मजूर वर्ग काढणीसाठी लागणार आहे ह्याच्यासाठीच खर्च आहे माझा.
हां. तुम्ही आता आंबा उत्पादक शेतकरी म्हणून प्रसिद्ध झाला आहे, बऱ्याच ठिकाणी बागा बघायला जातात तुम्ही, लेक्चर पण मार्गदर्शन पण करतात.
हां, हो हो हो.
मग बऱ्याच ठिकाणी घन लागवड आणि सात बाय बारा वगैरे होते, मग तुम्ही
मी घन मी आत्ता माझ्या लेक्चरमध्ये कन कधीच घन लागवड करा म्हणून मी अजूनपर्यंत शेतकऱ्याला कुठल्या मार्गदर्शन,
लोकांचा विश्वास बसतो का? लोकांना आता कमी जास्त
त्यांना कमी जागेत झाडाची संख्या वाढते.
हां वाढवायची. हां.
तुमचं आज मला सांगा, एक दहा गुंठ्याचं क्षेत्र आहे, दहा एक एकर क्षेत्र आहे, एक एक हेक्टरमध्ये साडेबाराशे झाडांची संख्या आहे.
हं. हं. हं, हं.
आज शंभर रुपयाला एक कलम आहे, किती झाले साडेबाराशे रुपयाचे क पैसे.
बरोबर. हां,
मग तिथंच शेतकरी अर्धा अर्धा लागवडीतच त्याच्या रिवर्स आलेला असतो आणि परत पाच चौ चार वर्ष पाचव्या वर्षी त्याला त्याचं उत्पन्न सुरू होणार आहे.
मागे येतं, रिवर्स येतं. हां, बरोबर. पण वीस बाय वीस एवढं असं धाडस होत नाही की शेतकऱ्याचं?
काय नाही, सुरुवातीचं दहा मीटरचं होतं अंतर.
बर
महाराष्ट्र शासनानं जो निर्णय घेतलेला तो योग्यच होता त्या पिरियडमधला.
बर बर बर.
पूर्वी कसं होतं, आज्यानं लागवड केलेला आंबा नातवंड खात होती, आज नातवंडापर्यंत झाड राहत नाही.
हं, हं. राहत नाही, राहत नाही.
पंचवीस वर्षाचं लाईफ आहे त्या घन पद्धतीतलं.
बरोबर. हां.
मग माणूस काय म्हणतो, आपलं बी आयुष्य तेवढंच आपण करून खाऊन मोकळं हो, पण पाठ पुढच्या पिढीनं आपलं कशा पद्धतीने नाव घ्यावं, कुठल्या माध्यमातून घ्यावं, तो तुमचं कर्तृत्व काय.
हं. पुढच्या पिढीचा नको. हां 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 हां.
आमच्या आज्यानं झाड लावले म्हणून आनंदानं नातवंड आंबं खात होती.
वीस व तुमच्या.
शंभर वर्षापूर्वी, शंभर शंभर दीड दीडशे वर्षे झाडं होती आमची ती, त्या झाडाचं मी अजून जतन केले झाडं मी ती.
हां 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 हां. बर
तर ती दीडशे वर्षाचं लाईफ, दीडशे दोन दोनशे वर्षाचं लाईफ असणारी झाडात जर तुम्ही आज पंचवीस वर्षावर आलाय, तुमचं किती होईल ह्याच्यात भविष्यात?
बरोबर.
त्याच झाडाची तुम्ही फळं खाताय आणि त्याच्यासाठी तुम्ही किती केमिकल वापरताय, त्यामुळे त्याचं लाईफ कमी झालेलं आहे.
हं, त्यामुळे जेवढं अंतर मोकळं तेवढं जेवढं अंतर मोकळं तेवढं.
तुम्ही जेवढी रासायनिक शेती करचाल तेवढं तुमचं पण आयुष्य कमी होणार आहे आणि रोगराईला आमंत्रणच आहे त्यात.
हं, हं, हं. आता आंबा उत्पादकांकडे लोक वळली, केशरची मोठ्या प्रमाणात लागवड व्हायला लागली, पण लोकांना यश मिळत नाही, लगेच पहिल्या वर्षी उत्पन्न घ्यायचं हव्यास असतो लोकांचा, मग अशा लोकांना काय सांगाल तुम्ही?
हो, मोठ्या प्रमाणात, भयंकर भयंकर. हो हो नाही, त्या लोकांना माझा एकच संदेश राहणार आहे, तुम्ही सेंद्रियकडे वळा आणि तुमच्या प्रत्येकाच्या दारात एक तरी खिलार गाय जोपास कर जोपासना करा.
हां. बरं बरं बरं.
आज आपल्या खिलार गाईच्या तुपात, दुधात, दह्यात जी कंटेन आहेत ती इतर कुठल्याच गाईच्या दुधात नाहीत.
हं.
गुजरातवाल्याने जो गीरचा गवगवा केला त्याची जाहिरात केली, गीर गाईच्या गोमूत्रात सोनं, अशा पद्धतीची जाहिरात होती त्यांची.
हं. हं. हं.
तर त्यात प्रॅक्टिकली कोणी काढून दाखवले मला सांगा.
हं, हं.
आणि आपल्या खिलार एवढी चपळ नाही, रागीट नाही, हुशार नाही, जेनेटिक गुण आहेत आपल्या खिलारमध्ये.
बरोबर.
आणि आपल्या खिलार गाईला परदेशातल्या लोकांनी जे शेणगोमूत्राचं रिसर्च केला त्यात सगळ्यापेक्षा श्रेष्ठ आपली खिलार ठरली.
हं.
सोलापुरी काजळी खिलार ही सगळ्यात श्रेष्ठ ठरलेली गाय.
हं.
आणि आज माझ्याकडच्या प्रत्येक गाईला पाच लिटर दूध एका टायमाला आहे, पाच लिटर वन टाईम.
पाच लिटर. खिलार दोन लि एक लिटरच्या पुढे जात नाही.
त्याच्या तुम्ही सम जोपा त्याच्यात ब्रिडिंगवर महत्त्व जास्त भर दिला पाहिजे.
बरं बरं बरं.
तुम्ही जर इनब्रिडिंग करत गेला किंवा ब्लड लाईन एक झाली, तुमचा रक्त रक्तगट
हं. नाही, शेतीमध्ये गाय पालन महत्त्वाचं आहे.
अतिशय सुरुवातच तुमची गो गो आपण ज्या कुठल्याही कार्यक्रमाची गोपूजा करून सुरुवात करतो त्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या दारात पहिला शी देशी गाय असली तरच तो शेतकरी, माझ्या तर दृष्टीने.
हं. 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 बरोबर. आंबा शेतीमध्ये अडचण काय भासते हो? तुम्हाला तर अनुभव एवढा मोठा आहे.
आंबा शेतीमध्ये फक्त ज्या काय व्हरायटी आहेत त्या त्यात लागवडीसाठी अगोदर सुरुवातीला जी येणारी व्हरायटी आहे तिला जेवढा भाव मिळतो ती शेवटला येणाऱ्या व्हरायटीला भेटत नाही.
हं. हं. बरं.
मग आता केशरमध्ये येणारं थोडं उशिराचं प्रमाण आहे, हापूस हा येतो लवकर.
हं, हं. हं.
मग हापूस सुरुवातीला कुठलीही गोष्ट जर नवीन नवीन आहे म्हटल्यानंतर थोडा लोकांचा कल तिकडं वाढलेला असतो आणि तसा खायला हापूस टेस्टच आहे सोडा, पण केशरचं पण त्याला काही कमी नाही.
बरोबर. हां. हं.
पण ह्याचं केशर जेवढा लवकर येईल बाजारात तेवढं शेतकऱ्याला आर्थिक उत्पन्न चांगलं मिळणार आहे.
बरोबर. हां. आणि मग काळजी काय घ्यायला पाहिजे आंबा शेतीत?
त्याच्यासाठी तुम्ही सुरुवातीला जूनच्या पहिल्या आठवड्यात त्याचं जे मशागतीचं काम आहे त्याला जी लागणारं खतं आहे ती, तर ज्या टायमाला तुम्ही आंब्याचा मोहर आपल्याला सुरुवातीला निघणार आहे, निघाला पाहिजे, त्या पद्धतीसाठी तुम्ही जूनच्या पहिल्या महिन्यातच त्या बागेची सगळे जी काय लागणार घटक
हं. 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 हं, हं, हं. लोक काय करतात, रेस्ट म्हणले रेस्ट देऊन टाकतात.
त्यावेळेस रेस्ट द्यायचे, रेस्ट तर राहणारच आहे ना, पण तिच्या पांढऱ्या मुळाचं काम बंद नाही राहता नाही कामा.
हां. बरोबर. हां.
तिच्या पांढऱ्या मुळाचं जेवढं काम सुरुवातीला चालू राहील आणि ज्या टायमाला त्यावेळेस तुमच्या भागात थंडीची सुरुवात होईल, एक महिना दीड महिना थंडी झाली सुरू की दीड महिन्यानंतर फ्लॉवरिंग निघाला ऑटोमॅटिक त्याची काळी पक्व तयार होते.
हं. हं. हं, हं. हं.
काळी पक्वासाठी त्या तुम्ही काय आता जी घटक मारता बाबा त्याची काळी स्टोरेज झाली नाही, द्राक्षाची जी औषधं आहे ती महागडी महागडी ती आंब्याला तुम्ही वापरायला, त्यामुळे त्याच्यात आर्थिक बाजूचा खर्च वाढला, आर्थिक आर्थिक नफा जो आपल्याला शिल्लक राहणार आहे तो त्यात गेला.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. बरोबर. हां. आणि बरं, हां, बोला.
नॅचरली निसर्गाच्या हवामानानुसार त्याचं मॅच्युरिटीचा कालावधी तयार करायचं काम आपण केलं पाहिजे.
हं. बरोबर. आणि पाणी व्यवस्थापन कसं असतं हो?
पाणी व्यवस्थापन आता ह्या जी काय घन पद्धत आहे, हो घन पद्धतीची लागवड आहे, घन पद्धतीला तुम्ही बेड केलेला आहे, बेड केलेलं चांगलीच गोष्ट आहे, पण बेडवर जेवढं पाणी पडतंय तर त्याच्यापेक्षा बी आपण सपाट वा सपाट जमिनीवर जी लागवड करतो त्याच्यात पाणी साचून राहत नाही.
तुमचं तर सगळं काळं रान आहे. हां. हं. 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 हं.
तुम्ही बेड केलेला आडवं जर उतारला बेड असेल तर वन साईड पाणी थांबून राहणार आहे, त्यावेळेस मुळी काम करत नाही.
बरोबर, हां, बरोबर. हां.
मग बागेत पाणी साचून राहता कामा नये.
हं.
मग बेड उताराच्या दिशेने जरी केलं तरी चालतील, दोन वळीच्या मधलं पाणी वाहून जावावं.
हं. हं. हं.
आणि बाग लहान आहे तोपर्यंत तुम्ही उत्पाद आंतरपिकं घेऊ शकता.
बरोबर.
मग त्याच्यासाठी तुम्ही पाटपाणी जरी दिलं त्यावेळेस तरी चालतं.
हं. हं.
पण ज्या वेळेस फ्लॉवरिंग, ज्या पावसाळा आपला सगळा संपतो, पावसाळा संपल्या संपल्या आठ दिवसात रान वापशावर आलं पाहिजे.
हं. बरोबर.
रान वापशावर जर नाही आलं तर झाडाला एकदा पालवी निघून दुसऱ्यांदा माल काडी पक्व होत नाही त्याची.
हं.
ती काडी पक्व होण्यासाठी त्याला पाण्याचं जेमतेम व्यवस्थापन पाहिजे.
पाणी अं, हं.
पाण्याचं लागवडीला जमीन थोडी तांबट वाहीवर जर जमीन असेल ती आंब्याच्या ह्याच्यासाठी एकदम पोषक.
लागवडीला जमीन चांगली कुठली मग? हं. बरं.
काताळ जमीन असेल तर एकच नंबर.
हां. हां.
परत थोडी तांबूस मिक्स असेल तर ती एक नंबर.
आणि लागवड करताना मग कसं?
आणि चिकन मातीची जर जमीन असेल तर त्या जमिनीमध्ये आंब्याची वाढ फास्ट होत नाही होत नाही.
हां. होत नाही. बरं, लाल माती?
लाल तांबूस वाहीवर असेल तर एक नंबर.
बरं.
आणि त्याच्यात घटक त्याला जी लागणारा पोषक घटक आहे तांबूस जमिनीत ती हापूसला एक नंबर चालते.
हं, हं. बरं, बरं.
हां
म्हणजे जमीन बघून लागवड हे करावी.
हां हां हो, त्या व्हरायटीनुसार जमिनीची पोषकता कशी आहे त्यानुसार त्या व्हरायटी निवडाव्या.
केशर, हापूस काय कुठला असेल. आता लागवड करताना बऱ्याच ठिकाणी जे सी बीने खड्डे घेतात, काही लोक चर मारतात, मग कसं लागवड योग्य आहे?
नाही, आता चर माझा जर असेल घन पद्धतीला चर मारली तरी पण त्याला मोठी चर नसती.
हं. हं.
आणि आपण तुम्ही वीस बाय वीस अंतरावर जर लागण करणार असेल तर अडीच बाय तीन बाय अडीचचा जरी खड्डा घेतला तरी एक नंबर.
हं. हं. हं.
पण त्या खड्ड्यात पाणी साचून राहू नये नंतर पण लागवड केल्यानंतर त्याच्यात जर जमिनीतल्या पाण्याचा निचरा त्यात होत असेल तर ती कलम मरून जाणार आहे.
हां, पुन्हा पुन्हा बरोबर. हां. हं.
तर
कलम जी आपण लावतो मग ती किती वर्षाचं घ्यायचं, कसं घ्यायचं?
एक वर्षाचंच कलम घ्यायचं नसेल तर जी काय मातृवृक्ष आहेत ती मातृवृक्षाची दोन कोया एक जागी लावायच्या आणि आपल्याला ज्या व्हरायटीचं कलम बांधायचं आहे त्याच्यावरती कलम बांधून ठेवायचं.
एक वर्षाचं. हां. हां. हं. हं, मग ते होतं.
ते म्हणजे ज्या जाग्याला कोय लावलेल्याचं सोटमूळ जास्त प्रमाणात राहतं.
हं. हं.
तुम्ही नर्सरीतून जी कलमं आणता त्यात एक दोन वर्षे झाडं आहे ती त्याच्यातलं सोटमूळ कट केलेलं असतं, पाकिट पाकिटमध्ये जात बसत नसतं ती, तेवढं मोठी बॅग नसती.
बरं बरं बरं. हां.
तर ती सोटमूळ नसलेल्या कलमाचं लाईफ कमी राहतं, त्याचं आयुष्यच कमी राहतं.
बरं बरं. हं.
ज्या जमिनी ज्या कलमाला सोटमूळ आहे सुरुवातीपासून ती पाणी सर तुमच्याकडून वरून जर कमी मिळालं तर ती सोटमूळ त्या पाण्याच्या शोधात राहतं खाली.
हं, हं. हं. हं, हं.
ती अतिशय फायदेशीर आहे सगळ्यात.
हं.
जमी मुळाला सोटमूळ ज्या झाडाला सोटमूळ जर ज्या झाडाला असेल तर त्या झाडाला फळाची संख्या पण बघा आणि त्याचे वाढण्याची सगळ्या झाडापेक्षा सुदृढ राहणार झाड.
हं. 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 म्हणजे ती रोपं घेताना सुद्धा.
मग तशा पद्धतीचं रोपं तुम्ही नर्सरीतनं जरी घेतली तर एक वर्षाचंच कलम घ्यायचं, एक वर्षाचं ते लागवड करायचं.
हां. एक वर्षाचं मग ते लावायचं. आंबा उत्पादक म्हणून तुम्ही प्रसिद्ध आलाय, उद्यान पंडित पुरस्कार मिळाला आहे, खिलार गाईचा गोठा वगैरे आहे, मग कसं बरं वाटतंय का, समाधानी आहात का तुम्ही?
हो हो, आहे आहे समाधान.
बरं. तर मंडळी आपण पाहिलं शशिकांत फुदे काका वेगवेगळे प्रयोग करणारे हे शेतकरी. शशिकांत फुदे काकांनी काजू शेतीचाही प्रयोग केला आहे मंडळी. काजू शेतीही त्या ठिकाणी यशस्वी करून दाखवली, त्याचंही उत्पादन फुदे काका त्या ठिकाणी घेतात. आपल्या चॅनलवर आपण काजू शेतीचं यशोगाथा फुदे काकांची त्या ठिकाणी घेतलेली आहे. सिंधू नावाची व्हरायटी ती लावण्याचं काम फुदे काकांनी केलं आणि आज मितीला काकांना ह्या आंबा शेतीमधून दरवर्षी लाखोंचं उत्पन्न मिळते. खर्च दहा लाख जर उत्पन्न असेल तर खर्च फक्त एक लाखाच्या आत, एक लाखाच्या आत खर्च येतोय, म्हणजे नऊ लाखाच्या आसपास उत्पादन आंबा शेतीमधून काकांना मिळतंय.
एक आस आस
कारण हे सगळं घडून आलं मंडळी, घडून येतंय केवळ आणि केवळ सेंद्रिय शेतीमुळे.
आपल्या जी दारात जी देशी गाई जतन केलेली आहे त्या गायींना चाऱ्याची उपलब्धता आंब्याच्या बा अंतर मधल्या भागात होते, त्यामुळं त्या गाईचं शेण गोमूत्र त्याच बागेतच जागेला पोचलं जातं आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म. हां.
सगळ्यात मोठा फायदा माझा ही आहे. आणि मला सेपरेट गाईसाठी रान ठेवायची गरज नाही आणि बहुवार्षिक झाडाचं लाईफ वाढतं आहे आणि आपल्या दारातली देशी गाय जतन होण्यास मदत होते.
हम्म. बरोबर. हम्म. जतन होतं. आंबा शेतीमध्ये वेगवेगळी व्हरायटी आणून अठ्ठावीस प्रकारच्या व्हरायटी आणून अठ्ठावीसच्या अठ्ठावीस व्हरायटींचं उत्पादन घेण्याचं काम सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील शेज बाबुळगावमधील हे सर्वात पहिले शेतकरी आहे असं म्हटलं तरी मंडळी वावगं ठरणार नाही. मंडळी शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला घर बसल्या पाहायला मिळतील. धन्यवाद.
नमस्कार.